नामस्मरण, दुसरं तुमच्याकडे बुद्धिचातुर्य असावं लागतं. आणि नंतर जर तुम्हाला एवढ्यातून जर तुम्ही वाचलात बाबा, तर मग नंतर धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, नंतर तुम्हाला धर्माचं पालन करावं लागेल बाबा. कारण का हा धर्म जिवंत राहावा, हा धर्म टिकून राहावा. मग काय, आजकाल आपण जर पाहिलं बाबा, पहलगाम सारखा जर हल्ला आपण पाहिला, कुळ विचारलं नाही, जात विचारली नाही, धर्म कोणता आहे आणि धर्म विचारला आणि गोळ्या झाडल्या. मग ही वेळ जर आपल्यावरती येऊ द्यायची नसेल बाबा, तर त्यासाठी धर्माशी एकनिष्ठ राहावं लागेल. धर्माशी एकनिष्ठ जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत हा, त्यासाठी बाबा सगळ्यांना ज्या दिवशी विषय धर्माचा येत असतो, ज्या दिवशी धर्माचा विषय आला त्या दिवशी सगळ्यांना एकनिष्ठता दाखवण्याची, सगळं काही मागालचे भेदभाव विसरून, सगळे काही भांडण तंटे विसरून सगळ्यांना एकत्रित येणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही एकत्रित येत नाही तोपर्यंत धर्माचं रक्षण होत नाही. म्हणून सगळ्यांना एकत्रित येणं गरजेचं आहे बाबा. कारण सांगेल, हाच धर्म जिवंत राहावा म्हणून कितीतरी संतांचं बलिदान आहे. हाच धर्म जिवंत राहावा, ये जरा कडक द्या बरं. हाच धर्म जिवंत राहावा म्हणून बाबा कितीतरी राजा महाराजांचं बलिदान आहे. आणि हाच धर्म पुढे असाच अविरत टिकून राहावा म्हणून तुम्हा मला सुद्धा एकत्रित येणं. एखाद्या वेळेस बाबा धर्मासाठी जर जीव जरी गमवावा लागला तरी सुद्धा आपण मागे आलो पाहिजे नाही. कारण बाबा हा धर्म जिवंत राहावा म्हणून छत्रपती संभाजीराजांचा इतिहास आठवा. आजही छावा पाहिला का? छावा पाहिला का? कोण कोण पाहिला? हात वर करा. आज जर आपण तो छावा पिक्चर पाहिला बाबा आणि छत्रपती संभाजीराजाच्या वेदना जर पाहिला तर चांगल्या चांगल्याच्या डोळ्यातून अश्रू गळत असतात. कारण बाबा आपण नुसता इतिहास पाहिला जरी, आपण नुसतं त्यांचं चित्रण जरी केलं, आपण नुसतं पाहिलं तरी डोळ्यातून अश्रू भरून येत असतात, तरी आपलं अंतःकरण भरून येतं. एवढा त्रास माझ्या राजाने सहन केला, कुठे असेल ते कळेल. विठाला विठाला. म्हणून बाबा हा धर्म जिवंत राहा म्हणून छत्रपती संभाजीराजांचं बलिदान आहे केलं बाबा. छत्रपती संभाजीराजांना पाहिलं की आज गडावरती कोणी नाही, आज गडावरती दोन चार मावळेच आहे, आज जास्त काही साठा गडावरती नाही. मग आज छत्रपती संभाजीराजांना कैद करण्याची खरी वेळ आहे. पाहिलं बाबा, आणि गद्दार हे आपलेच असतात, दुसरे तिसरे नसतात. पाहिलं, सांगितलं, संभाजीराजांना कैद केलं, राजांना नेलं जात होतं, गडाच्या धारकऱ्याला माहित नव्हतं माझ्या राजाला कैद केलं, वेशीमधून नेल्या जात होतं, पण गावातल्या वेशीतल्या वेस करायला, गावकऱ्याला, वार करायला माहित नव्हतं माझ्या राजाला कैद केलं. निघाली दिंड, औरंगजेबाने फतवा काढला आणि सांगितलं की बाबा आजपर्यंत राजेशाहीचा मुकुट घालून मिरवला असेल, विदूषकी टोपी घाला. आजपर्यंत ढोल ताशे वाजले असतील, नगारे वाजवा आणि कळू द्या अखंड जगाला आलमगीर औरंगजेब बादशाहने छत्रपती संभाजी राजा कैद केला. सांगितलं बाबा निघाली दिंड. औरंगजेबाने फतवा काढला, कवी कलशजींना छत्रपती संभाजीराजांना कैद केलं. सांगितलं की बाबा कोणतीही वेदना संभाजीराजांना द्यायच्या अगोदर कवी कलशांना द्या. मित्र असा असावा बाबा, सुखात तर सगळेच साथ देत असतात, पण दुःखात साथ देणारा एक तरी मित्र असावा. कविराजांना कोणतीही वेदना आधी दिल्या जायची. किती वेदना माझ्या राजाने सहन केलं बाबा. कोणीतरी यायचं राजांचे डोळे काढून जायचं, कोणीतरी यायचं राजांचे हात कापून जायचं, कोणीतरी यायचं राजांचे पाय तोडून जायचं, कोणीतरी यायचं राजांची छाती फोडून जायचं, कोणीतरी यायचं अंगावरती नक्षीकाम करून जायचं. एखाद्या मारुती रायाला शेंदूर घासावा तसं माझ्या राजांचं स्वरूप झालं होतं. रक्तभंबाळ अवस्थेमध्ये कविराजांना सांगितलं, कविराज सुचते का बघा एखादी कविता, सुचते का बघा एखादी कविता. कविराजांनी सांगितलं, होय राज, हाथी घोडे तोफ तलवारे, हाथी घोडे तोफ तलवारे, फौज तो तेरी सारी है. हाथी घोडे तोफ तलवारे, फौज तो तेरी सारी है. जंजीर में जकड़ा राजा मेरा अभी सब पे भारी है, अभी सब पे भारी है. सांगितलं राजा, हजार जरी कुत्रे आले ना तरी आमचा एक राजा सगळ्यांना पुरून उरत असतो. म्हणून सांगेल बाबा, जी एकनिष्ठता राजांनी धर्माबद्दल दाखवली, आज जर तुम्हाला मुलांना मै झुकेगा नाही साला म्हणायचं असेल तर मुलांना तुम्हाला पुष्पा दाखवण्याची गरज नाही. कारण बाबा एखादा पिक्चर मध्ये रोल करायचा असेल, मै झुकेगा नाही साला सहज त्या स्टेजवरती जाऊन आपण सहज तिथे एखादा रोल करू शकतो. तुमच्या मुलांना जर खरं खरं मै झुकेगा नाही साला म्हणायचं असेल, तुमच्या मुलांना जर खरे खरे झुकेगा नाही साला आजचा आदर्श जर द्यायचा असेल, मुलांना पुष्पा नाही, मुलांना छावा दाखवा. आज तो छावा काळाची गरज आहे. सांगेल बाबा, पिक्चर मध्ये मै झुकेगा नाही साला म्हणणं सोपं आहे, पण वयाच्या 32व्या वर्षी शत्रूच्या छावणीत घुसून आणि नितड्या छातीने मै झुकेगा नाही साला म्हणणारा छत्रपती संभाजीराजा तुमचा आमचा आदर्श असला पाहिजे. कारण बाबा आदर्श घ्यायचा आम्हाला साध्या सुद्धा लोकांचा आदर्श घ्यायचा गरज नाही, कारण आमच्या राजा महाराजांचा इतिहासच असा आहे की आम्हाला दुसऱ्या तिसऱ्याकडे पाहण्याची गरज नाही. आम्हाला या धर्मामध्ये जर आदर्श घ्यायचा असेल बाबा, इतरांकडे पाहण्याची गरज नाही, आमच्या बाप दादांचाच इतिहास आहे.
पाहिलं जरी नाव जरी घेतलं आज छत्रपती शिवरायांचं की छत्रपती संभाजीराजांचं नाव जरी घेतलं तरी अंगातलं रक्त अगदी सळसळायला लागतं, अंगातलं रक्त अगदी सळसळायला लागतं. हा इतिहास आमचा आहे बाबा, आम्हाला दुसऱ्या तिसऱ्यांचा आदर्श घ्यायचा नाही. आणि खरंच सांगू का, संस्कृती टिकून राहावी, धर्म टिकून राहावा म्हणून तुमचं आमचं बलिदान त्यामध्ये असावं लागतं. कारण बाबा आजकाल मुलगी शिकणं काळाची गरज आहे, प्रत्येक मुलीने शिकलं पाहिजे. पण शिकत असताना तिला सांगा की बाई, हिंदू धर्मामध्ये जन्माला आली ना, काही नियम घालून दिले तुला, काही संस्कृतीचे नियम घालून दिले, तेवढं तुला पालन करावं लागेल. सांगा तिला, आदर्श दाखवा. तिला सांग की बाळा, अर्धे अर्धे कपडे घालणं, स्टेजवरती नाचणं हा आपला आदर्श नाही, हा आपला इतिहास नाही. तर काय आपला इतिहास असा आहे बाळा, आपल्याला त्या माय माऊलीचा आदर्श आहे, त्या अहिल्याबाई होळकरांचा आदर्श आहे, ज्या माय माऊलीने फोटो काढताना सुद्धा हातामध्ये शिवलिंग घेतला आणि डोक्यामध्ये पदर घेतला, त्या अहिल्याबाई होळकरांचा आम्हाला आदर्श आहे. थोर मोठ्यांचा आम्हाला आदर्श. आज ज्यावेळेस प्रतिभाताई पाटलांना पुरस्कार जाहीर केला, अमेरिकेचे राष्ट्रपती होते बाराक ओबामा नावाचे, 5 वर्ष राष्ट्रपती होते आई साहेब. किती? 5 वर्ष राष्ट्रपती होत्या. ज्यावेळेस पुरस्कार जाहीर केला बाबा, पुरस्कार घेण्यासाठी हात पुढे केले, हात पुढे केले, डोक्यावरचा पदर खाली आला आणि तसाच हात मागे घेतला, आधी डोक्यावरती पदर घेतला. आज जर आपण पाहिलं बाबा, प्रत्येक कार्यालयामध्ये, प्रत्येक ऑफिसमध्ये त्यांचा आदराने फोटो लावला जातो, त्यांची पूजा केली जाते. किती हिरोने होऊ द्या, त्यांचे लाख चाहते होऊ द्या बाबा, पण आजपर्यंत आपण असं पाहिलं नाही की एखाद्या हिरोनीचा फोटो पुढे लावला आणि तिला अगरबत्ती ओवाळली, पाहिलं असं होणार आहे असं कधी? तेच कोण दर्शन घेणार आहे नाही. कारण बाबा आदर्श हा चारित्र्यवान स्त्रियांचा घेतला जातो, चारित्र्यहीन स्त्रियांचा नाही. म्हणून सांगा, मुलींना शिकवणं काळाची गरज आहे, पण शिकवत असताना तिला सांगा की बाळा, अंगावरती अंगभर कपडे असलेच पाहिजे, कंपाळावरती गंध असलाच पाहिजे. शिकवा त्या मुलींना, आज काळाची गरज आहे. कारण बाबा लोक म्हणतात की मुलींच्या जातीने नाजूक असावं, मुलीच्या जातीने इकडे पाहू नये तिकडे पाहू नये, मुलीच्या जातीने नाजूक असावं. पण आमचा इतिहास सांगतो की मुलीच्या जातीने वाघीण असावं. मुलगी शिकणं बाबा काळाची गरज आहे, पण त्यासाठी आधी संस्कृतीत जेवढे काही नियम आहेत तेवढे शिकवणं आपलं काम आहे. म्हणून मुलगी घरातून बाहेर जात असताना तिला सांगा की बाळा, जेवढं शिकायचं तेवढं मनसोक्त शिक, पण त्याआधी धर्माचं पालन कर, संस्कृतीचं जतन कर. सांगा तिला. खरंच सांगू बाबा, आम्हाला त्या महाराजांचा आदर्श आहे. किती बुद्धिमान होते, किती बुद्धिचातुर्य माझ्या राजांचं बाबा. ज्या वेळेस अफजल खानाचा वध करायचा, अफजल खान नावाचं सावट याच्या चालत आलं, स्वराज्यावरती चालून आलं, वध करणं साधी साधी गोष्ट नव्हती. कोणी उठावन त्याचा वध करावा, धिप्पाड होता, महाकाय होता. काय करायचं? राजांनी चाल ओळखली खानाची की खान चालून आला, मारणं कोणाचंही काम नाही बाबा. मग त्यासाठी अभ्यास केला पहिले आणि सांगितलं की बाबा औरंगजेबाला, अफजल खानाला टरबूज जास्त आवडते म्हणून टरबूज जास्त आवडतात. अभ्यास केला, एक भलं मोठं उत्कृष्ट टरबूज मेळावा भरवला आणि त्यामध्ये टरबूज विकण्यासाठी राजांनी दुकान मांडलं. स्वतः त्या दुकानदाराच्या वेशामध्ये राजे बसले. अफजल खानाला कळालं की बाबा टरबूजाचा मेळावा आहे, उत्कृष्ट टरबूज या ठिकाणी मिळतात. अफजल खान तिकडून बाबा तसाच चालत आला आणि पाहिलं, राजांनी पाहिलं की आता अफजल खान इथे येणार आणि मग याचा अभ्यास करू की बाबा कोणत्या पद्धतीत असतो आणि याच्याकडे कोणतं हत्यार असतं, कोणतं शस्त्र असतं. टरबूज घेण्यासाठी अफजल खान गेला. घोड्यावरती बसला होता राजा, दुकानदाराच्या वेशामध्ये होते. आणि टरबूज विकताना बाबा देठ काढून देत असते टरबूजाचे, देठ तसे ठेवत नसते. सगळ्या टरबूजाचे देठ काढलेले होते, म्हणजे टरबूज अफजल खानाला द्यायचं त्याचा देठ होतं आणि ते देठ असं कोंड्यासारखं होतं. अफजल खान वर बसला आणि दुकानदार खाली होते, छत्रपती खाली होते. पहिला अभ्यास करायचा, टरबूज फेकला तसं त्या घसाडतं फेकलं आणि त्याचा जो शर्ट होता ते शर्टामध्ये ती दांडी गुंतली, जे देठ होतं ते देठ गुंतलं आणि तसा शर्ट वरती झाला. आणि पाहिलं की बाबा याने अंगामध्ये चिलखत घातला. काय अंगामध्ये चिलखत घातला, त्या चिलखताचा अभ्यास केला की बाबा बरोबर आपला एवढा हात बसतो, ते चिलखत आखूड होता, फुल अंग त्यानं झाकलेलं नव्हतं. मग पाहिलं की बाबा जेवढा आपला हात बसतो तेवढं याचं जॅकेट वरती आहे, मग आपला हात सहज याच्या पोटावरती बसू शकतो, सहज आपलं काम तडीत जाऊ शकतं. मग अभ्यास केला आणि सांगितलं की म्हणे दादा झालं म्हणे तुमचं काम, जा म्हणे आता तुमच्या घरी. अफजल खानाचा अभ्यास केला, बाबा जॅकेट आखुडे, आपला एक हात बसतो. आणि सांगितलं करा रे म्हणे भेटीची तयारी. भेटीची तयारी तर करायची बाबा, पण जायचं कुठं? राजांनी सांगितलं की हे पा म्हणे आपण तीही फिल्डिंग लावून ठेवली, ते हे पाहिलं म्हणे जो प्रतापगड आहे म्हणे त्या प्रतापगडावर व्यवस्थित जागा आहे, आपल्याला सगळं काही दिसल. मग भेटीची तयारी करायची बाबा, कुठं करायची? प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नारी त्याला खान. शिवाजी राजाच्या करमनीचे, शिवाजी राजाच्या करमनीचे, शिवाजी राजा करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना.
गडाच्या दिशेने महाराज निघाले. सुंदर शामियाना तयार करण्यात आले. याला व्यवस्थित करा. अफजल खान निघाला, भेटीची तयारी झाली, सुंदर शामियाना उभारण्यात आला. राजे सुद्धा प्रतापगडाच्या दिशेने निघाले. खान आला. खान डुलत डौलत आला, खान डुलत डौलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती आला. वर वर दोन चार मावळे सोबत घेतले. भेटीची तयारी झाली. अफजल खान तिकडून चालत आला आणि मोठ्या मोठ्याने आवाज द्यायला लागला, शिवा आ शिवा, कब से नाम सुना था शिवा, कब से इंतजार था शिवा. राजे म्हटले, तुझ्यापेक्षा आम्हाला जास्त ओढ लागून राहिली, आम्ही त्याच कामासाठी आलो. खान हाक मारायला लागला. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, खान
हाक मारितो हसरी, हाक मारितो हसरी, हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी.
रोखोनी नजर गगनी, रोखोनी नजर ती गगनी, रोखोनी. अफजल खान चालत आला, सांगितलं, शिवा आज शिवा. आलिंगन दिलं राजाला, खानाने दगा केला. खानदा अभिमानी मान्याला कट्यारीचा वार त्याने केला. खानदा अभिमानी मान्याला कट्यारीचा वार त्याने केला.
कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला.
खानाने कट्यारीचा वार केला, राजांनी डाव ओळखला. खानाने तसा दगा केला. बुलेट प्रूफ जॅकेटची पहिली संकल्पना माझ्या राजाची होती. खानाने दगा केला, राजांनी ओळखलं. तिलकट होता अंगाला, खरा खरा आवाज तो झाला. तिलकट होता अंगाला, तिलकट होता अंगाला.
झिलकत होता अंगाला, जरा आवाज झाला.
अंगामध्ये चिरखात असल्यामुळे खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. तसाच राजाने पाहिलं आणि आपली जी विष लावलेली जी कट्यार होती ती कट्यार तशीच पाहिली की बाबा कट्यारीचं काम नाही. जे जहर लावलेले वाघ नखे होते ते वाघ नख्याने माप घेतलं पहिलं पोटाचं. कोणत्या योजनेत बसतो, कोणती योजना लागू पडते, आणि माप घेतलं बाबा. आणि तसाच हात पोटामध्ये घातला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टरटर फाडलं पोटाला, टरटर फाडलं पोटाला.
हे वाघनखाचा वारा केला, वाघनखाचा वारा केला, दर दर फाडलं पोटाला, दर दर फाडलं पोटाला.
राजांनी वाघनखाचा मारा केला आणि खान तसंच पाहिलं, खानाने पाहिलं की आता आपला डाव फसला. आणि तसाच खान गडबडला, मोठमोठ्याने ओरडायला लागला, तगा तगा तगा. राजे म्हणले की अजून बरंच काही बाकी आहे, ये तो ट्रेलर झाकी है, पिक्चर अभी बाकी है. आणि तसंच बाबा वाघ नखे पोटामध्ये खुपसले आणि महाकाय बलाढ्य असलेला अफजल खान जसा नरसिंहाने हिरण्यकश्यपाचा वध करावा, जसं त्याला टरटर फाडावं, त्याच पद्धतीने दादा माझ्या राजाने अफजल खान नावाचा 32 दाताचा बोकड राजाने एकट्याने फाडला आणि इतिहासामध्ये तो क्षण अमर झाला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. टाळ्या वाजवा. आणि दादा अशा प्रकारे माझ्या छत्र.